नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सध्या पुण्यामधल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं प्रकरण गाजतंय आणि आपण पाहतोय की या निमित्ताने वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत, वेगवेगळी माहिती समोर येते आणि त्यामुळे त्यातलं सत्य काय आहे, काय खरं आहे हे अजूनही समोर येत नाही. आता या संदर्भामध्ये सरकारने समिती नेमलेली आहे, ती याबाबतची सगळी चौकशी करेल, तपास करेल आणि त्यातून मग दोन्हीकडच्या बाजू समजून घेऊन काय काय नेमका घटनाक्रम घडलेला आहे ही सगळी माहिती कदाचित येत्या काळामध्ये समोर येऊ शकेल. पण या मुद्द्यावर आपल्याला बोलायचं नाही आहे, कारण का तो सध्या सगळाच मुद्दा जो आहे तो एवढा गुंतागुंतीचा बनलेला आहे की त्याच्यामधलं सत्य काय हे लगेच समोर येणं शक्य नाही. तर मुद्दा आत्ता जो आहे तो सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे आणि याचं कारण हे जे रुग्णालय आहे, अनेक वर्षांपासून रुग्णांना सेवा देण्याचं काम दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या माध्यमातून होते आणि मंगेशकर कुटुंबियांचा त्याला पाठिंबा आहे, त्यांच्या प्रयत्नातून ते रुग्णालय उभं राहिलेलं आहे. तर आता ही घटना घडल्यानंतर मुळात अनेक महाराष्ट्रामधले तथाकथित बुद्धिवंत, विचारवंत म्हणवणारे किंवा पत्रकार म्हणवणारे लोक, पुरोगामी म्हणवणारे लोक यांना या संपूर्ण घटनेमध्ये जी पीडिता आहे इश्वरी भीसे म्हणून, तर त्यांच्याबद्दल अजिबात काही मनामध्ये सहानुभूती आहे वगैरे असा प्रकार नाही. ते फक्त दाखवण्यापुरतं आहे की त्यांना न्याय मिळावा, त्यांचं जे काही नुकसान झाले ते भरून निघावं, हे फक्त दाखवायला ते बोलतायत. प्रत्यक्षामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या निमित्ताने मंगेशकर कुटुंबावर कशी चिखलफेक करता येईल, त्यांना कसं लक्ष्य करता येईल, त्यांची कशी यथेच्छ बदनामी करता येईल, या दृष्टीने काही लोक प्रयत्नाला लागलेले आहेत, कामाला लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. ते व्हिडिओ बनवतायत, व्हिडिओच्या माध्यमातून मंगेशकर कुटुंबियावर यथेच्छ चिखलफेक करतायत, वेगवेगळे आरोप करतायत. त्या आरोपांमध्ये काय तथ्य आहे किंवा त्यांच्याकडे काय पुरावे त्याचा काय संबंध नाही. सोशल मीडियावर कधीतरी आपण वाचलं होतं, सोशल मीडियावर अमुक गोष्टी फिरतायत, याचा आधार घेत मंगेशकर कुटुंबियांवर कोणत्याही प्रकारचे आरोप करायचे हे सध्या प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे या सगळ्यांचा प्रयत्न हा कुठेही ज्या पीडित आहेत त्यांना न्याय मिळवून देणं किंवा या संपूर्ण प्रकरणाची कुठेतरी त्याचं मूळ काय आहे त्याचा शोध घेणं याच्याशी अजिबात संबंध नाही. केवळ मंगेशकर कुटुंबाला झोडपून काढायचे.
अर्थात मंगेशकर कुटुंब याच्यात कुठे लक्ष घालेल आणि या सगळ्या चिरकुटांकडे काय ते लक्ष देईल याची अजिबात शक्यता नाही. याचं कारण काय आपल्याला माहितीच आहे, अनेक कथांमध्ये आपण पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे की जेव्हा हत्ती रस्त्यावरनं चालत असतो तेव्हा असंख्य कुत्रे जे आहेत ते भुंकत असतात. ते भुंकत असले तरी त्यांनाही माहिती असतं की हत्तीसमोर जाण्याची आपली काही ताकद नाही, कारण आपण जर तिथे गेलो तर पायाखाली चिरडून मरण्याची शक्यता 100% आहे, हे त्यांना माहिती असतं. त्यामुळे ते लांबूनच भुंकत असतात. पण लोकांना वाटतं की यांच्यामध्ये काहीतरी ताकद आहे आणि लांबून भुंकून ते आपली ताकद दाखवत आहेत. हत्तीसुद्धा तिथून जात असतो, तो अजिबात त्यांच्याकडे ढुंकून बघत नाही, कारण त्यालाही माहिती असतं की यांची पात्रता काय आहे, यांची योग्यता काय आहे. असंच सिंहाच्या बाबतीत सुद्धा पाहायला मिळतं आपल्याला. सिंह जंगलामध्ये फिरत असताना आजूबाजूला तरस, लांडगे, कोल्हे हे सगळे आजूबाजूला असतात, थोडं अंतर ठेवून, ते जवळ जात नाहीत. पण तिथून प्रयत्न असा दाखवत असतात की आम्ही या सिंहाला घाबरवून सोडू, पण ते जवळ जाण्याचा प्रयत्न करत नाहीत. तसंच मंगेशकर कुटुंबियांवर हे सगळे चिखलफेक करणारे जे कोणी पुरोगामी, विचारवंत, बुद्धिमंत पत्रकार आहेत, हे अशा पद्धतीने चिखलफेक करतायत. शेवटी सूर्यावर थुंकलं तर थुंकी तोंडावरच पडते, सूर्यापर्यंत पोचू शकत नाही, तशी यांची अवस्था आहे. पण ही सध्याची परिस्थिती आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं जे काय प्रकरण झालं तो मुद्दा पूर्णपणे वेगळा आहे, पण याच्यामध्ये मंगेशकर कुटुंबियांना खेचून आणायचं आणि त्यांची यथेच्छ बदनामी करायची हा प्रयत्न दुर्दैवाने सुरू झाला आहे आणि महाराष्ट्रामध्ये तो सुरू आहे. हे अत्यंत वेदनादायक आहे आणि संतापजनक सुद्धा आहे. ज्या मंगेशकर कुटुंबाने संगीतासाठी एवढं योगदान दिलेलं आहे, त्यांना दैवी देणगी आहे, त्यांना त्यानिमित्ताने केवळ महाराष्ट्रातच नव्हे देशभरात, जगभरामध्ये लोक ओळखतात. भारतरत्न या पुरस्काराने लता दिदींना गौरवण्यात आलेलं आहे. अशा व्यक्तींवरही चिखलफेक करताना यांना जराशीही लाज वाटत नाही. आपण काय बोलतो आहोत? बरं, ते बोलण्यासाठी, टीका करण्यासाठी जेव्हा आपण टीका करतो एखाद्या महापुरुषावर, महान अशा व्यक्तींवर, तेव्हा आपली तरी लायकी पाहिजे तेवढी, आपण तरी काहीतरी एखाद्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व गाजवलेलं पाहिजे. पण ज्यांच्याकडे कर्तृत्व नसतं, ज्यांच्याकडे काही नसतं, ओळख नसते स्वतःची, ते अशाच कुत्र्यांप्रमाणे हत्तीवर जसे कुत्रे भुंकतात तसे ते भुंकत असतात. ती सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळे मंगेशकर कुटुंबियांच्याकडे लक्ष देतील याची अजिबात शक्यता नाही.
पण तरी देखील ही मंडळी ज्या पद्धतीने चिखलफेक करतायत ती संतापजनक वाटते. मी कोणते आरोप करताय ते अजिबात सांगणार नाही, कारण त्या आरोपांमध्ये अजिबात तथ्य नाही. कारण हे आरोपाचे पुरावे या लोकांकडे नाहीत. ते सोशल मीडियावर काहीतरी माहिती गोळा करतात, जसा कचरा गोळा केला जातो तसा एक कचरा गोळा करून त्यालाच सोनं मानणारे लोक आहेत. तशा पद्धतीने आरोप केले जात आहेत. आणि याच्यावरचं कारण काय आहे? का हे मंगेशकर कुटुंबियांना टार्गेट करतायत, लक्ष करतायत? मंगेशकर कुटुंबियांवर एवढा त्यांचा काय राग आहे? त्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे मंगेशकर कुटुंबियांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी असलेला जिव्हाळ्याचा संबंध. अनेक वर्षांपासून हे संबंध आहेत. अगदी ते मुख्यमंत्री असल्यापासून कशा पद्धतीने एकदा एक व्हिडिओसुद्धा त्या निमित्ताने व्हायरल झालेला होता. लता मंगेशकरांनी कसा नरेंद्र मोदींशी संवाद साधला होता. तसंच पंतप्रधान झाल्यानंतर सुद्धा हे जिव्हाळ्याचे संबंध जे ते तसेच आहेत. लता मंगेशकरांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या नावाने पहिला पुरस्कार नरेंद्र मोदींना देण्यात आला. त्याच्यामुळे या सगळ्या बुद्धिवंत पत्रकार विचारवंतांमध्ये प्रचंड जळफळाट झाला होता. त्या नरेंद्र मोदींना कसा काय पुरस्कार मिळाला? तो राहुल गांधींना मिळाला असता तर कदाचित त्यांना आनंद झाला असता, पण तो मोदींना मिळाल्यानंतर त्याचा जळफळाट अनेक ठिकाणी दिसायला लागला होता. आता मध्यंतरी आशाताईंनी सुद्धा नरेंद्र मोदींची स्तुती केली होती. त्यावेळेला हे सगळं लाडकी बहीण योजना जी आहे त्याचं चालू होती चर्चा, 1500 रुपये त्यांना देणार. तेव्हा आशाताई म्हणाल्या होत्या की मला 1500 रुपये तेव्हा मिळाले असते माझ्या अगदी सुरुवातीच्या काळात, तर मला 2 वेळचं जेवण मिळालं असतं. पण ही योजना आत्ताच्या महिलांना चालू केली आहे तुम्ही, तर ती अगदी चांगली आहे. आणि आम्हाला हे छोट्या छोट्या गोष्टी सांभाळताना किती त्रास होतो, पण मोदी हे संपूर्ण देश सांभाळतायत अशी स्तुती त्यांनी केली होती. तर ते अनेकांना त्याच्यामुळे पोटदुखी झाली. आणि शेवटी नरेंद्र मोदींची कोणी स्तुती केली तर आजकालचे जे कोणी विचारवंत बुद्धिवंत म्हणवणारे आहेत पत्रकार वगैरे, ह्यांना ते आवडत नाही. ह्यांना नेहमी त्याच्यावर टीका करायची असते आणि जे स्तुती करतात ते लगेच त्यांच्या वाईट लोकांच्या यादीमध्ये त्यांना टाकलं जातं आणि त्यांची मग यथेच्छ टीका केली जाते त्यांच्यावर. त्यांचं काय योगदान आहे, त्यांची काय पात्रता आहे, योग्यता आहे, याचा कसलाही विचार केला जात नाही.
त्या आधीचं तुम्हाला आठवत असेल की जेव्हा शेतकरी आंदोलन भारतामध्ये सुरू होतं, नरेंद्र मोदींनी जे कायदे आणले होते शेतकऱ्यांसाठी, त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल की परदेशातून काही सेलिब्रिटींनी टीका केली होती की भारतातल्या शेतकऱ्यांवर अन्याय सुरू आहे, त्यांना आंदोलन करू दिलं जात नाही, त्यांच्याविरुद्ध असे काळे कायदे आणण्यात आलेले आहेत, काय चाललेलं आहे भारतामध्ये, सरकार कशा पद्धतीने निर्णय घेते. खरं तर त्या सेलिब्रिटींना भारताच्या या प्रकरणांमध्ये नाक खुपसायची अजिबात गरज नव्हती, आवश्यकताही नाही. आम्ही काय करायचं, आमची आंदोलनं कशी हाताळायची, आम्ही कोणाला काय न्याय द्यायचा की अन्याय करायचा हे आमचं आम्ही बघून घेऊ. पण त्यांनी नाक खुपसल्यावर इकडे काही जणांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या, कारण नरेंद्र मोदी सरकारवर टीका केली होती. पण त्याच वेळेला सचिन तेंडुलकर, लता दिदी यांनी ट्विट करून या सेलिब्रिटींना सुनावलं होतं की तुम्ही नाक खुपसू नका आमच्या प्रकरणांमध्ये. आणि तेव्हापासून लता मंगेशकर किंवा मंगेशकर कुटुंबीय हे या सगळ्या तथाकथित बुद्धिवंत, विचारवंत यांच्या काळ्या यादीत गेलेले आहेत. आणि त्याचाच हा परिणाम आत्ता आपण पाहतोय तो हे उगाच झालेलं नाही. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं जे काही प्रकरण आहे आत्ताचं, त्याच्याशी याचा अजिबात त्यांचा काही संबंध नाही आहे. त्यांना कुठेही पीडितेला न्याय द्यायचा नाही आहे की किंवा हे प्रकरण धसास लागावं, त्यातून काहीतरी हाती लागावं, अशी अजिबात त्यांना इच्छा नाही. ते फक्त एक निमित्त आहे त्यांच्यासाठी. त्यांना मंगेशकर कुटुंबियांना झोडपण्याची संधी मिळालेली आहे. आणि आजकाल त्याच्यामध्ये मीडियासुद्धा समाविष्ट असतो, सहभागी असतो. हे सगळं घडवून आणायचं, कुठल्या तरी ज्यांची कशाची योग्यता नाही त्यांना बोलवून त्यांच्याकडून सगळं वदवून घ्यायचं, त्यांच्याशी चर्चा करायच्या, हे आजकाल घडतंय. त्यामुळे या प्रकरणाचा काय निकाल लागेल तो लागेलच, पण या निमित्ताने मंगेशकर कुटुंबियांवर ही सगळी कशी चिखलफेक सुरू आहे आणि त्यातून कसं आत्मिक समाधान हे सगळे मिळवत आहेत. कारण बाकी मोदींना हलवणं, त्यांना पंतप्रधान म्हणून खाली खेचणं ही त्यांची इच्छा आहे, पण ते काय होत नाही. ज्यांनी करायचं त्यांच्यामध्ये ती ताकद राहिलेली नाही आणि नव्हतीच ती ताकद. तेव्हा त्यांना कुठेतरी चांगलं वाटावं यासाठी हे यांचे प्रयत्न चालू आहेत की जे जे मोदींच्या जवळचे आहेत त्यांच्यावर चिखल फेकायचा, त्यांना लक्ष करायचं, त्यांना टार्गेट करायचं, त्यांना वेदना द्यायच्या, हे यांचे प्रयत्न चालू आहेत. त्याचाच हा एक भाग आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.